नमस्कार, PRAJA TIMES आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजची टोमॅटोची परिस्थिती, टोमॅटोचे आजचे बाजारभाव पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला आजचे टोमॅटोचे बाजारभाव समजतील. तर आज वार रविवार, दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर नेहमीप्रमाणे आज मार्केटमध्ये आवक ही कमी प्रमाणात पाहायला मिळाली. तर टोमॅटोमध्ये चांगल्या प्रकारचा बदल झाल्याचा पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीमध्ये सुधारणा झालेली आहे, मालात सातत्य तयार झालेले आहे. त्याचबरोबर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आर्यमान, साऊ बासष्ट बेचाळीस, त्याचबरोबर मेघदूत यासारख्या व्हरायट्या पाहायला मिळाल्या. तर आज संगमनेर मार्केटमध्ये चांगला बाजारभाव टोमॅटोला राहिलेला आहे. तर एक नंबर माल हा क्वालिटीनुसार चांगल्या पद्धतीने विकला गेलेला आहे. तर एक नंबर मालाला सातशे, आठशे ते साडेआठशे याप्रमाणे आज टोमॅटोला बाजारभाव मिळाला. तर मीडियम माल म्हणजे दोन नंबर माल हा क्वालिटीनुसार सहाशे ते सातशे याप्रमाणे आज मार्केटमध्ये विकला गेलेला आहे. तर एक तर तीन नंबर माल म्हणजेच गोल्टी माल हा सुद्धा चांगल्या प्रकारे विकला गेलेला आहे. तर आज अडीचशे, तीनशे ते साडेतीनशे हा क्वालिटीनुसार तीन नंबर माल म्हणजेच गोल्टी माल विकला गेलेला आहे. हे सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती येथील आजचे जाळीचे बाजारभाव होते. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.